बघा, मी आमच्या शेतातल्या हरभऱ्याची डाळ तयार केलेली आहे. अगदी अर्ध पोतं आहे ही डाळ तयार केलेली, करून थोडीशी कमी झालेली आहे. पण जर घरी तुम्ही केली तर ही अशी डाळ भरपूर प्रमाणात करून ठेवली तर भरपूर होते आणि कमी खर्चामध्ये भरपूर प्रमाणात डाळ तयार होते. दुकानची डाळ कसं असतं, पॉलिश केलेली असते, त्यातलं भरपूर असे विटॅमिन्स निघून गेलेले असतात. जर घरी अशी डाळ तयार केली तर याच्यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स तसेच राहतात आणि एकदम खमंग चविष्ट अशी अशी आपली घरगुती डाळ तयार होते. आणि ही डाळ बघा तुम्ही, अगदी दुकानात मिळते त्या कलरची आणि त्याच पद्धतीची तयार झालेली आहे. ही अशी डाळ मी एकटीनं तयार केलेली आहे. ही डाळ तयार करताना थोडंसं काळजी घेतली ना तर अगदी दुकानात मिळते त्याच पद्धतीची तयार होते, पण पौष्टिक पण तेवढीच असते आणि भरपूर प्रमाणात घरी केलेली डाळ तयार होते. त्यामुळे आता घरी असले तर ठीक, नाही तर दुकानातही असे हरभरे मिळतात अख्खे. आणि जर अशी घरी केली तर कमी खर्चात म्हणजे निम्म्याच किमतीत ही डाळ आपल्याला होऊन जाते आणि भरपूर प्रमा प्रमाणात त्याचा डाळगा वगैरे काय असतो तो शिल्लक, तो पण आपल्याला भाजीसाठी वापरता येतो. अशी डाळ तयार झालेली आहे माझी. आता ही डाळ तुम्ही बघू शकता, अगदी म्हणजे दुकानात जशी प्लेन असते तशी काही काही घरी केल्यावर खोलगट डाळ बनते, पण ती का बनते ते पण मी तुम्हाला पुढं चालून सांगणारच आहे. पण इथं डाळ बघा एकदम पॉलिश केल्यासारखी माझी डाळ तयार झालेली आहे आणि कलरही बघा त्याचा एकदम पिवळा असा आलेला आहे. थोडंसं काही निघालेलं होतं ते ते मी असं बाजूला केलेलं आहे आणि अख्खी अशी माझी डाळ घरगुती तयार झालेली आहे. एकदम मार्केटसारखी अशी डाळ तयार झालेली आहे. डाळ कशी करायची ते पाहू आपण. आता त्याच्यासाठी मी असे हरभरे घेतलेले आहेत, म्हणजे हे आमचे घरचेच आलेले आहेत शेतातले. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी माती आहे, काड्या आहेत, मग ते निसत बसायचं नाही तर काय करायचं, भरपूर पाण्याने हे धुवून काढायचं, त्याच्यातली माती वाहून जाते. काळी माती थोडीशी येते ते मशीनमध्ये केल्यामुळं त्याच्यातल्या मुळाची माती त्याच्यामध्ये मिक्स होते, त्याच्यामुळं ते आपल्याला निसत बसायची गरज पडत नाही. असं धुवून जर घेतलं तर तुम्ही भरपूर पाणी असेल, जेव्हा नळाला वगैरे पाणी येतं तेव्हा हे असं हरभरे धुवून घ्यायचे, कारण थोडंसं पाणी लागतं याला, माती असते अशी काळी त्याच्यामध्ये, पण ती वाहून जाते, त्यामुळं चांगलं असं धुवून घ्यायचं आहे हे हरभरे. काड्या पण त्याच्यावर तरंगून येतात आणि त्या वाहून जातात भरपूर पाणी टाकल्यानंतर. आणि असं हे मी दोन ह्याच्यामध्ये करून घेतलेलं आहे. भरपूर पा पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचे आहेत हे हरभरे. असे शेतातले असतात आपले आणि घरी केल्यामुळे भरपूर अशी डाळ तयार होते. आता बघा इथं काळी माती सगळी ती बारीक झाली, थो छोटे छोटे असे हे असतात काळ्या मातीचे खडे, ते लगेचच विरघळतात आणि असे त्याचं वाहून जातं हे पाण्यामध्ये, भरपूर अशा पाण्यामध्ये. त्यामुळे त्याला निसत बसायची काहीच गरज पडत नाही. दोनदा तीनदा असं पाणी टाकून जोपर्यंत पाणी आपलं स्वच्छ निघत नाही धुताना तोपर्यंत हे धुवायचं. थोडंसं पाणी लागतं.
जर चाळणीनं तुम्हाला असं करून धुवायचं असेल तर कमी पाणी लागतं, चाळणीमध्ये टाकायचं परत काढायचं. पण पाणी भरपूर असेल तर असंच करायचं, लगेच वाहून जाते त्याच्यातली माती. जोपर्यंत माती जात नाही तोपर्यंत धुवायचं, नाही तर ते मग तशीच राहते माती. आता बघा इथं मी स्वच्छ झालेत, भरपूर पाण्यानं मी धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हरभरे घेताना
असा मोठा हरभरा असला पाहिजे. जर तुम्ही दुकानचा घेत असाल तर तिथं आपल्याला सगळ्या प्रकारचे मिळतात हरभरे, लहान मोठे चांगले पकलेले हरभरे घ्यायचे. पण शेतातून आलेले असतात, थोडेसे कुच्चर असतात. आता माझ्याकडे इथं आहेत थोडेसे कुच्चर, पण मी काय केलं पर ते थोडंसं चाळणीनं चाळून घेतल्यानंतर ते खाली पडणार आहे, ते पुढं करणार आहे मी वाळल्यानंतर. पण जर तुम्हाला विकतचे हरभरे घ्यायचे असेल तर घेताना चांगले मोठे घ्यायचे, त्यामुळं ते जास्त वेळ आपल्याला भिजत घालत बसायची गरज पडत नाही. मोठा हरभरा अर्धा तास जरी पाण्यात टाकला तुम्ही भिजायला तरी तो लगेच फुगतो. आणि जर कुच्चर हरभरा असेल तर दोन घंटे तरी तो पाण्यामध्ये टाकावा लागतो. आणि आता इथं मी एक तास भिजत घातलेला आहे हा हरभरा, बास होतो, कारण त्या बऱ्यापैकी माझा पकलेला मोठा हरभरा आहे, कुच्चर कमी आहे. आणि एक तास पाण्यात भिजत घालून हा हरभरा वाळायला टाकलेला आहे. कडक वाळू द्यायचा आहे, लगेच उन्हाला टाकायचा एका तासात. जर कुच्चर हरभरा असेल तर दोन तास पाण्यात ठेवायचा. पण जर तुम्ही रात्रभर असंच उपसून पोत्यात ठेवलं तर तो हरभरा जास्त भिजला जातो आणि त्याची डाळ अशी खोलगट वाटीसारखी होते, अगदी दुकानसारखी हो होत नाही. मग आपल्याला चांगलं करायचं आहे म्हणल्यावर थोडंसं काळजीनं केलं तर ते चांगलंच होतं. वाटीसारखी जरी झाली हरभऱ्याची डाळ तरी ती चविष्टच असते घरची केलेली. आता मी हे वाळून घेतल्यानंतर हरभरा असा निसला आहे, कारण त्याच्यातले खडे निघत नाहीत, मोठे मोठे असतात काही खडे, ते निसून घेऊन थोडासा मी हरभरा मी वाळलेला गिरणीतून भरडून आणलेला आहे. जी आपली पिठाची गिरणी असते त्याच्यातून हा असा भरडून आणलेला आहे. मग तो चाळणीनं चाळायचा, त्याच्यातलं पीठ काही कणी पडते खाली त्याच्यातली, तर ती अशी काढून टाकायची. असं निघतं. आता हे दोन किलोच मी आणलेलं आहे, मी दोन किलो दाखवते अगोदर साध्या गिरणीतून भरडून आणलेलं. त्याचं थोडंसं आपल्याला घरी चाळणं गाळणं पाखडणं करावं लागतं. आणि हे असं दोन किलो जरी मी करून आणला गिरणीतून पिठाच्या तरी बघा हरभऱ्याची डाळ किती छान झालेली आहे. सगळे त्याच्यातली साल निघाली आहे त्या डाळीची. जर तुम्ही असं एकच तास जर हरभरा मोठा भिजवला तर पटकन अशी साल पण निघते वाळल्यावर, आणि जर जास्त वेळ ठेवला तर डाळ खोल खोलगट होते, हे लक्षात ठेवा तुम्ही. मोठी टीप आहे याची हरभरा डाळीची, अगदी दुकानसारखी बनलेली आहे माझी ही डाळ. पण थोडंसं पाकडावं लागतं, हे करावं लागतं. मी दोनच किलो भरडून आणलेली आहे आणि बाकीची डाळ मी जी असते आपलं जिथं खास डाळ आपल्याला बनवून देतात, सगळंच करून देतात, त्याच्यातलं सगळं घाण वगैरे म्हणजे काही असेल टरफलं ते काढून देतात. ते मी बाकीची डाळ करून आणलेली आहे. आणि थोडी मी अशी गिरणीतून करून आणलेली डाळ, ते पण बघा किती छान पिवळी अख्खी अशी डाळ आपली तयार झालेली आहे. जास्त वेळ हरभरे भिजत ठेवायची गरज नाही, फक्त मोठा हरभरा एक तास भिजवायचा आणि बारीक कुच्चर असेल तर दोन अडीच घंटे भिजवायचं. जास्त वेळ हरभरा पाण्यात ठेवायचा नाही. आता मी मोठ्या गहू चाळायच्या चाळणीनं पीठ चाळून घेतलं त्याचं. आता ही एक खास चाळणी मी तयार करून घेतलेली आहे. जर साध्या पिठाच्या चाळणीतून गिरणीतून तुम्ही जर डाळ भरडून आणली तर थोडीशी अशी गुंड म्हणजे थोडीशी हरभरा अख्खे हरभरे येतात एक दोन किलोमध्ये असे मूठभर. तर त्याच्यासाठी मी ही अशी चाळणी तयार करून गेली घेतलेली आहे पत्र्याची. त्याच्यात वर असे अख्खे हरभरे राहतात आणि खाली अशी डाळ पडते. आणि अशी छान अशी आपली डाळ घरगुती कमी कष्टात, जास्तही कष्ट पडत नाहीत. जरी तुम्ही घा घरीच गिरणीवरून दळ दळून भरडून आणलं तरी पण छानपैकी आपली हरभऱ्याची डाळ तयार होते. फक्त थोडंसं पाकडावं आणि फॅनच्या हवेला तुम्ही उपनू शकता, सगळं टरफलं निघून जातं आणि हे अशी आपली डाळ तयार होते. अशी खास चाळणी मी, कारण मी प्रत्येक डाळ घरीच करते त्याच्यामुळं मी अशी काही चाळण्या करून घेतलेल्या आहेत आणि अशी आपली घरगुती डाळ तयार झालेली आहे. आता तुम्हाला एकदम दुकानसारखी पाहिजे असेल तर ते खास गिरणी असते डाळ करायची, त्याच्यातून तयार होऊन येते. आणि घरच्या पिठाची गिरणी असते छोट्या, त्या गिरणीमध्ये ही अशी डाळ तयार होते. मग थोडीशी त्याला तुम्ही हळद तेल लावून डब्यामध्ये भरून ठेवलं तर अगदी कलरही छान येतो आणि किडेही लागत नाहीत. नाही लावलं तरी चालतं. छान झालेली आहे आपली डाळ. पण मी ही डाळ काही बाकीची डाळ मी खास डाळ करायची गिरणी असते त्याच्यातून करून आणलेली आहे, त्याच्यामुळं तिथं बराच कष्ट वाचलेत माझे, कारण पाकडायचं त्याचे चाळायचं हे कष्ट माझे वाचलेले आहेत. घरगुती केलेले तर बघितलं तुम्ही, चाळावं लागतं, पाकडावं लागतं, फॅन असेल तर उपणावं लागतं फॅन पुढे. अशा पद्धतीनं ही डाळ मी थोडीशी करून दाखवलेली आहे. आणि पुढं जी डाळ करून आणलेली आहे ती मी खास डाळ करायची गिरणी असते तिथून आणलेली आहे. डाळ आपली सगळी करून झाल्यानंतर कडकडीत उन्हात वाळवून डब्यात, हवाबंद डब्यात भरून ठेवायची. दोन वर्ष तीन वर्ष आहे अशी राहते, कीड लागत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात असे छान छान व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.